नमस्कार मी पंजाब डक आज आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि मी माझ्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये करोडोच्या हरभऱ्याच्या शेतामध्ये या ठिकाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे आता हरभारं काढणी चालू आहे तर राज्यात आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खिळीव देणार आहे राज्यामध्ये आता मध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष घ्यायचा नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा पाऊस सर्व नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे तर त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग सांगायचं झालं तर आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निसर्ग ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसे कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करतात कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काही पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गरमी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडला गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावं देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडं इकडं पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडं म्हणजे घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडे गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये वीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडे गारपीट होणार आहे त्याचा असं मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडे काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षायचा आपलं तूर असेल तर तो झाकून ठेवायची हरभरे आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्या तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर विठभट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या संभाजीने कर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा वीट दोन तीन दिवस वीट आपलं तर विटात झालेल्या कच्च्या झाकून ठेवा कारण की संभाजीनगर पर्यंत देखील थोडाफार तुळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आभाळ येणार आहे ते आभाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुळीचं प्रमाण म्हणून तुम्ही तुमचं फवारणीचे नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणीचे नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझं पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात उन्हाळ्याची चावूल लागली म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर परत एकदा काय होणार आहे परत एकदा फेब्रुवारीच्या फेब्रुवारी आणखीन एकदा असंच वातावरण तयार होईल त्याचा मेसेन मी नंतर त्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे धन्यवाद